आहे. असं म्हटलं जातं की ज्याच्या संपूर्ण व्यक्तिमत्वामध्ये ईश्वरतुल्य गुण आपल्याला पाहायला मिळतात, अगदी त्यांनाच हा लाभ आणि त्यांनाच हे आयुष्य आपल्याला अनुभवायस मिळतं. अगदी तीच प्रचिती या व्यासपीठावर आपल्याला येताना दिसते. आणि म्हणून एक श्रेष्ठ हिंदी गझलकार आणि कविताकार हरिवंशराय बच्चनजी म्हणतात की मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करें ये तो गलत बात है, जिंदगी जख्मों से भरी है, वक्त को मरहम बनाना सीख लो, हारना तो है एक दिन मौत से, फिलहाल जिंदगी जीना सीख लो. असं म्हणत उभ्या आयुष्यात आदर्श निर्माण करणारे आदरणीय मोते सर यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकूयात. मी आदरणीय सरांना विनंती करतो की आपण आम्हाला प्रबोधित करावं.
सगळ्यांना खूप खूप नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी, माझ्यासमोर मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले माझे सर्व आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थांचे पदाधिकारी आणि मित्र, मी सर्वप्रथम माझे परमस्नेही राम जागरे सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांच्याबद्दल सुरुवातीलाच आदर आणि कृतज्ञताही व्यक्त करतो की आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सर्व मान्यवरांना भेटण्याची, आपल्या सगळ्यांना भेटण्याची एक सुवर्ण संधी या निमित्तानं मला मिळाली. सर्वांचे आशीर्वाद घेण्याचं भाग्य मला लाभलं आणि म्हणून त्याबद्दल मी या समितीचे, राम जागरे सर यांचे, आपल्या सगळ्यांच्याच मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, मध्यंतरी मी खूप आजारी होतो, म्हणजे मला अक्षरशः उभे राहता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. अनेकांनी तर आशा सोडून दिली होती की हा माणूस आता गेल्याच जमा आहे. शिक्षक यायचे, भेटायचे, माझी ती अवस्था बघून अक्षरशः ते रडायचे की हे काय होत आहे. पण मित्रो, या सगळ्या संकटातनं सुद्धा मी बाहेर पडलो. मला असं वाटतं की मला तिथेही एंट्री मिळाली नसेल, म्हणजे नॉकिंग करून आलो पण त्यांनी परत पाठवलं.
गोळ्या, औषधं, डॉक्टरचे उपचार तर चालू होतेच, पण मित्र, आज मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा उभा आहे तो केवळ तुमच्या आशीर्वादामुळे उभा आहे, केवळ तुमच्या प्रेमामुळे उभा आहे, तुमच्या सहकार्यामुळे उभा आहे. अनेक मित्रमंडळी माझे सहकारी शिक्षक भेटायला यायचे, माझं सांत्वन करायचे, मला दिलासा द्यायचे. आर्थिक मदतसुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती मला कार्यकर्त्यांनी केली. अनेक शिक्षकांनी मला आर्थिक सहाय्य केलं. आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून शेवटी मी बरा झालो. 100% बरा नाही, 80%च बरा आहे, पण मी माझं पुन्हा एकदा काम सुरू केलेलं आहे. जिद्दीनं मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या सेवेसाठी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवेसाठी पुन्हा एकदा मी आपल्यासमोर आहे. मित्रो, विधिमंडळामध्ये मी जवळजवळ 12 वर्ष काम केलं, पण या 12 वर्षाच्या कालावधीमध्ये मी माझ्या शिक्षकांना न्याय देण्याचं काम केलं. शिक्षक असो की शिक्षकेतर कर्मचारी असो, मुख्याध्यापक असो की संस्थाचालक असो, सर्वांचे प्रश्न विधिमंडळामध्ये मांडण्याचं, फक्त मांडायचं नाही तर भांडून भांडून सोडवायचे काम सुद्धा मी फार मोठ्या प्रमाणावरती केलेलं आहे. मला वाटतं महाराष्ट्रातला सगळ्यात गरीब आमदार मी असेल, कारण दवाखान्यात सुद्धा मला पैशांची आवश्यकता असताना न सांगता आपण सगळ्यांनी मला तीही उणीव भासू दिली नाही, मला मदत केली. आणि म्हणून मी जरी गरीब आमदार असलो तरी सुद्धा मी सगळ्यात श्रीमंत आमदार आहे महाराष्ट्रातला. श्रीमंत यासाठी आहे की हे जे प्रेम मला मिळालंय ना कार्यकर्त्यांकडनं, माझ्या शिक्षकांकडनं, माझ्या संस्थाचालकांकडनं, माझ्या मुख्याध्यापकांकडनं, हे प्रेम मिळण्याचं भाग्य, ह्या सदिच्छा मिळण्याचं भाग्य, हे आशीर्वाद मिळण्याचं भाग्य इतरांना नाही मिळालं, पण ते मला मिळालं. आणि म्हणून सुधीरने जो उल्लेख केला दवाऐवजी दुवा, औषधोपचार तर चालूच होते, त्याच्यामुळे तर मला कदाचित फरक पडला असेल, पण खऱ्या अर्थानं मी जो परत आलोय, परत एकदा उभा राहिलोय, ते केवळ आपल्या प्रेमापोटी, केवळ आपल्या आशीर्वादामुळेच मला हे शक्य झालेलं आहे. या 12 वर्षाच्या कालावधीमध्ये जागरे साहेब मी एकमेव आमदार होतो. मी एकमेव आमदार होतो की जो सभागृह सुरू व्हायच्या अगोदर अर्धा तास सभागृहामध्ये उपस्थित असायचा आणि सभागृह संपल्यानंतर सुद्धा अर्धा तास मी सभागृहामध्ये म्हणजे त्या परिसरात असेल. आणि म्हणून सभागृह संपायच्या आत आणि सभागृह संपल्यानंतर सुद्धा त्या परिसरामध्ये माझी उपस्थिती. 12 वर्षात दर वर्षाला 3 अधिवेशनं होतात. एक पावसाळी अधिवेशन, एक अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि तिसरं म्हणजे नागपूरला होणार, आता ती प्रथा बदलली, पण नागपूरला होणारं हिवाळी अधिवेशन. प्रत्येक वर्षामध्ये 3-3 अधिवेशनं होतात. 12 वर्षाच्या कालावधीमध्ये 36 अधिवेशनं झाली. पण मित्र, मला सांगायला खूप आनंद होतोय की या 36 अधिवेशनामध्ये एकही दिवस गैरहजर नसलेला आमदार मी होतो. म्हणजे 36 अधिवेशनाची 100% उपस्थिती माझी होती. जे काम मला मिळालेलं आहे, जे काम करण्याची संधी मला मिळाली, मी स्वतःला तर खूप भाग्यवान समजतो की आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानंच मला एकदा नाही दोनदा आमदार होता आलं. नाहीतर मी आमदार होऊ शकलो असं वाटतं का तुम्हाला? तर अजिबात नाही, कारण कुठलंही राजकीय पाठबळ नाही. एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा की ज्याने जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं, नंतर बोर्डिंगमध्ये राहून शिक्षण घेतलं, अशा व्यक्तीला विधिमंडळामध्ये शिक्षकांचा आमदार हे विशेष आहे. शिक्षकांचं नेतृत्व करायचं विधिमंडळामध्ये हे भाग्य मला लाभलं. केवळ आमदार म्हणून नव्हे तर वेगवेगळ्या समित्यांवर काम करण्याची संधी मिळाली. आणि त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाचं, ज्या खुर्चीवरती बसून आदरणीय मधुकरराव चौधरी साहेब असतील, आदरणीय रासू गवई साहेब असतील, आदरणीय शिवाजीराव देशमुख साहेब असतील, वर्षानुवर्ष या मंडळींनी त्या खुर्चीवर बसून विधिमंडळाचं कामकाज चालवण्याचं, न्याय देण्याची जी भूमिका स्वीकारली, त्या आसनावरती बसण्याची संधी, सभागृहाचं कामकाज चालवण्याची संधी मला आपला प्रतिनिधी म्हणून विधिमंडळामध्ये मिळाली. आणि म्हणून मित्र हो, हे सगळं तुमच्यामुळे आहे. मला तुमच्यातनं मायनस केलं किंवा माझ्या जीवनातनं मी तुम्हाला मायनस केलं तर माझी किंमत शून्य आहे, झिरो आहे. आणि म्हणून माझ्या या सर्व कार्यकर्त्यांबद्दल, माझ्या या शिक्षकांबद्दल मला नेहमीच आदर राहिलेला आहे. आमदार असतानाही काम केलं, आमदार नसतानाही काम केलं, आता आमदारकी गेल्यानंतर सुद्धा माझं काम सुरू आहे. कारण मी आमदार होण्यासाठी काम करत नव्हतो आणि आमदार नाही म्हणून काम करत नाही. तर मी जो वसा घेतलेला आहे शिक्षकांच्या समस्या सोडवणं, त्याही कायद्याच्या चौकटीत राहून या समस्या सोडवण्यासाठी मला जे पाठबळ मिळालं ते आपल्याकडून मिळालं आणि म्हणून माझं काम सुरू आहे. मित्रांनो, अनेक समस्या आहेत, दररोज नवीन नवीन GR निघतात, शासनाची भूमिका बदलते आहे, शिक्षक मोठ्या अडचणीत आहेत, कामं होत नाहीत वगैरे वगैरे. पण काही हरकत नाही, मी आहे आता पुन्हा एकदा. मध्ये थोडा गॅप पडला होता, पण आता पुन्हा एकदा मी माझ्या शिक्षकांच्या सेवेसाठी तत्पर झालेलो आहे. आपला कोणताही विषय असू द्या, कोणताही प्रश्न असू द्या, तो मला सांगा, मला निवेदन द्या, सुधीरकडे द्या, रवी गोसाईकडे द्या, राम जागरे सरांकडे द्या, ते माझ्यापर्यंत पोहोचेल आणि तुमची समस्या दूर करण्याचा मी 100% प्रयत्न करेन.
मला यशवंतराव चव्हाण साहेबांचं एक खूप चांगलं उदाहरण आठवतंय. इचलकरंजीला 1974 साली साहित्य संमेलन झालं. त्या साहित्य संमेलनामध्ये अनेक साहित्यिक, महाराष्ट्राचे मोठमोठे साहित्यिक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रम सुरू झाला आणि जोरात टाळ्यांचा गडगडाट झाला. लोकांनी पाठीमागे वळून बघितलं तर पु ल देशपांडे साहेब आले होते. पु ल देशपांडे साहेबांचं स्वागत करण्यात आलं, त्यांना व्यासपीठावरती नेण्यात आलं आणि ते व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न झाले. कार्यक्रम पुढे सुरू झाला. पुन्हा एकदा जोरात टाळ्यांचा कडकडाट झाला. लोकांनी मागे वळून बघितलं, यशवंतराव चव्हाण साहेब आले होते. सगळ्यांनी आग्रह केला की साहेब तुम्ही वरती या, व्यासपीठावरती या, व्यासपीठावर विराजमान व्हा. पण या माणसाची, या व्यक्तीची मनाचा मोठेपणा किती होता बघा. यशवंतराव चव्हाण साहेब शेवटपर्यंत व्यासपीठावर गेले नाही, ते समोरच्या खुर्चीवर बसले आणि म्हणाले, त्यांनी उत्तर दिलं त्यांना की मी काय येत नाही. तर म्हणाले हा साहित्यिकांचा मेळावा आहे, मी साहित्यिक नाही आहे पण मी साहित्यप्रेमी आहे, मी श्रोता म्हणून या ठिकाणी आलेलो आहे, मी पाहुणा म्हणून आलेलो नाही आणि त्यामुळे मला व्यासपीठावरती नेऊ नका, व्यासपीठावर मी येणार नाही, मी श्रोता म्हणून खालीच बसेल, मला सगळ्यांची भाषणं ऐकायची आहे. याला म्हणतात मनाचा मोठेपणा. अशी माणसं फार दुर्मिळ आहेत, फार दुर्मिळ. माणूस त्याच्या कर्तृत्वानं मोठा होत असतो. चव्हाण साहेब त्याच समोरच्या बाकावर बसले आणि त्याने संपूर्ण कार्यक्रम ऐकला, पाहिला. मित्र हो, माणूस कितीही मोठा झाला तरी सुद्धा त्याचे पाय जमिनीवर असले पाहिजे. तो सर्वसामान्यांच्या भावनांशी जोडलेला असला पाहिजे. आणि म्हणून मित्र, या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो, मी आमदार होतो, आमदार होण्यापूर्वीही काम करत होतो आणि आजही मी आमदार नसलो तरी एक कार्यकर्ता आहे, शिक्षकांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. मला असंच तुमचं प्रेम मिळू द्या, मला तुमच्यामध्येच राहू द्या, सर्वसामान्यांमध्ये मला राहू द्या, एवढीच माझी अपेक्षा आहे. सर्वांनी मला खूप भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. खरं म्हणजे यायला आम्हाला थोडासा उशीर झाला, पण काय करणार, तिकडे कार्यक्रम सुरू होता, दोन व्याख्यानं होती डॉक्टरांची. ती व्याख्यानं संपल्यानंतर आलेले मंडळी त्यांना भेटल्याशिवाय तर अर्धवट सोडूनही येता येत नाही आणि म्हणून ती जी रांग लागली त्याच्यामुळं सगळ्यांना एक एक मिनिट एक एक मिनिट मला भेटावं लागलं आणि म्हणून उशीर झाला. त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांबद्दल, सर्व उपस्थितांबद्दल, व्यासपीठावरील उपस्थितांनी आणि आपण सगळ्यांनीच मला शुभेच्छा दिलेल्या आहेत, आशीर्वाद दिलेले आहेत. मी स्वतःची आता काळजी घेतो आहे. जे काही घडलं ते हलगर्जीपणामुळे घडलं असं म्हणायला काही हरकत नाही, पण आता असं होणार नाही. मी 100% तुमच्या पाठीशी आहे, 100% तुमच्यासाठी कार्य करत राहीन आणि हे काम करण्यासाठी तुमचे आशीर्वाद आणि तुमच्या शुभेच्छा मला फार महत्त्वाच्या आहेत, फार गरजेच्या आहेत. या सर्व अपेक्षांसह मी माझं मनोगत या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कविवर्य मंगेश पाडगावकर म्हणतात की गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, कोलाहलात माणसांच्या माणूस शोधतो मी, ही धर्मदेवळे धुंडून सर्व आलो, भिंती पल्ल्याड त्यांच्या माणूस शोधतो मी. आजच्या राजकीय भाऊगर्दीत बघायला गेलं तर माणूसपणाचा शोध घेता घेता तो शोध कुठे संपतो, तर आदरणीय माननीय श्री रामनाथ दादा मोते सर म्हणजे.